पायाचे जे वाट लागते, असे भाजतायत पाय माझे. आपण कसं पण जाऊ शकतो खड्ड्या बिड्ड्यातून. number प्लेट आपली लागलेली आहे. हा गॅप का आहे असा? मी घेतलंय. वाट लागली आहे गरमीने, खूप कठीण पडतं यार, मनावर ताण येतो त्याचा खूप.
तर कसं काय मंडळी, this is Hapus Bapus Akshay आणि मी स्वागत करतो तुमचं एका न्यू ब्लॉगमध्ये. मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही गेलेलो पुण्याला, म्हणजे मी गेलेलो पुण्याला. माझी हिमालयनवरची सगळ्यात पहिली मोठी राईड, मोठी बोलू शकता कारण लाईक 250 किलोमीटर्स होती, बट फर्स्ट सर्व्हिसच्या आधी, त्यामुळे RPM रिस्ट्रिक्शन्समध्ये चालायचं होतं. चांगली मोठी राईड करता आली कारण 500 किलोमीटर मला कंप्लीट करायचे, जे की सिटीमध्ये होणं खूप टाईम लागेल त्याला. सो एक एक छोटी अशी राईड केली, अजून एक राईड केली तर म्हणजे सर्व्हिसिंगचा टाईम होऊन जाईल. सो त्याच्यानंतर मग आपल्याला गाडी फुल पोटेन्शियलवर, फुल नाही बट थोड्या बेटर पोटेन्शियलवर चालवता येईल, कारण त्याच्यानंतरसुद्धा 6000 RPMचं लिमिट आहे टिल 2000 किलोमीटर्स. हे जर तुम्ही पहिले दोन पडाव जर नीट फॉलो केले तर तुमच्या गाडीचे इंजिन हेल्थ खूप बेटर राहील आणि हा जो ब्रेकिंग पिरियड आहे हा नीट गेला तर तुमची इंजिन हे लॉंग लास्टिंग असेल. सो काल आपली ही राईड झाली आणि आज सकाळी जेव्हा मी उठलो तेव्हा 11-12च्या सुमारास मला आत्ता कॉल आलेला की शोरूममधून की तुमची number प्लेट आली आहे, आपल्याला तिकडे जायचं आहे number प्लेट लावून घ्यायला. आणि अजून काही 2-3 गोष्टी आहेत बाईक रिलेटेड, त्या पण मी विचारणार आहे समोरच्या गार्डबद्दल आणि हँडल बारच्या क्लिपबद्दल. बट सध्या काल मी जेव्हा गेलो तेव्हा काही 2 प्रॉडक्ट्स मी ॲमेझॉनवरनं मागवलेले रिलेटेड टू व्लॉगिंग, जे मला पुढे हा जो एक्सपिरियन्स आहे व्लॉगिंगचा ते मदत करतील बेटर करायसाठी. सो त्या प्रॉडक्टची अनबॉक्सिंग पण आपण ह्याच व्हिडिओमध्ये करणार आहे. सध्या आपण निघूया आणि पहिले number प्लेट लावून घरी येऊया आणि मग या प्रॉडक्टची अनबॉक्सिंग करूया.
कडकडीत उन्हात आपण निघालेलो आहे शोरूममध्ये. आता ही तुम्हाला दिसते समोर मी एकदम जुगाडू number प्लेट लावलेली, कारण पुण्याला जायचं होतं काल, जो तुम्ही लास्ट ब्लॉग बघितला. आणि ती होती तेव्हा 0709 दिसतंय, ती माझ्या एन्टॉर्कची number प्लेट होती आधीची, त्याची IND यायच्या आधी. तर त्याच्याच मी उलट्या साईडला आपला number टेम्पररी प्रिंट करून घेतला आणि गेलेलो कालचा दिवस. आता आज त्यांनी सांगितलंय की तुमची number प्लेट आली आहे, सो आता जाऊया number प्लेट घेऊ आणि गाडीचं कवर बघणार आहे मी हिमालयनचं, कारण आता पावसाळा पण येतोय. So water repellent cover is needed. आता मी हायवेने नाही जात ॲक्च्युली, काय करू, गरम मजबूत होत आहे यार. इथून जरा वेस्टने गेलो ना, मुलुंड वेस्ट साईडने सोनापूरवरनं, की थोडं बिल्डिंग आणि सोसायटी एरियाजमधनं जातो आपण तर एवढा प्रॉब्लेम नाही वाटत. बट हायवेने डायरेक्ट गेलो तर एवढं मजबूत गरम होणार. थोडंसं समोरचं जे हे गार्ड आहे ना, गार्ड आणि हेडलाईटचे जी माउंटिंग आहे त्याचा पण थोडासा इश्यू आहे. हे जे दिसतंय ना तुम्हाला, हे जे स्ट्रेट नाही आहे, थोडं राईट साईडला असं वळलेलं आहे. ते मला जरा विचार. आणि मी आता खाली बघितलं, ह्याचे गार्डचे ना दोन्ही साईडला इथे माउंटिंग पॉईंट्स आहेत, त्याच्यात इकड असं आणि त्याच्यात ॲडजस्टमेंट आहेत पुढे मागे थोडंसं मूव्ह करायला असं इकडे तिकडे. तर इकडनं फुल ढकललेलं आहे आणि इकडनं फुल ह्या माझ्या साईडला जवळ आहे. सो बरोबर आहे ते, ॲक्च्युली राईट साईडला शिफ्टेड आहे ते गार्ड, तर ते मला नीट करून घ्यायचं स्ट्रेट. हा आतला रस्ता फक्त थोडंसं ट्रॅफिक सोडलं तर बस. आता बघा मी सोनापूर सिग्नलला पोहोचलो, पण हेच मी आता तिकडनं आलो असतो तर मला वाटतं आता मी त्या नाहूर स्टेशनच्या पण आधीच असतो. खूप वेळ लागतो तिकडनं, म्हणजे रस्ता पण जास्त आहे, बट ट्रॅफिक आणि ह्याच्यामुळे उन्हामुळे मला नको वाटतं. इथून जरा आत्ता इथपर्यंत तर मी एकदम चिलमध्ये आलो, जास्त ऊन नव्हतं, फक्त आत्ताच हे जरा ओपनमध्ये आलो आहे. पायाचे जे वाट लागते, असे भाजतायत पाय माझे. परत आयुष्यात मी कधी चप्पल घालून उन्हात बाहेर नाही पडणार, कारण सिटी ट्रॅफिकमध्ये गाडी होते मजबूत गरम आणि एनिवे हीट एवढी आहे बाहेर. रात्री जरी चालवाल ना तरी इंजिन हीट होतं ना, त्याची जी हवा आहे सगळी ती सगळी आपल्या पायावर डायरेक्टेड असते, तर त्याच्याने एवढं गरम वाफा येत असतात ना कंटिन्युअस. म्हणजे तुम्ही थोडं स्पीडमध्ये चालवताय तर गोष्ट वेगळी आहे, बट जर हे असं ट्रॅफिक आहे ना चालू चालू आलं, त्याच्यात हालत खराब होणार पायाची फुल. ॲक्च्युली राईट साईडचा पाय आहे ना, म्हणजे राईट साईडला ना इंजिन थोडं पायाच्या जवळ आहे. आपण कसं पण जाऊ शकतो खड्ड्या बिड्ड्यातून. हां, तर मी बोलत होतो राईट साईडला ना इंजिन तुम्हाला बघितलं इथून पण असं दिसतं ना, ते इंजिन थोडं जवळ आहे, तेच लेफ्ट साईडला नाही आहे. लेफ्ट साईडला आत आहे खूप इंजिन, त्यामुळे लेफ्ट साईडच्या पायाला जास्त जाणवत नाही, बट राईट साईडला मजबूत गरमी जाणवते. आता थोडा हे पकडला ना, जसा वेग पकडला की मग काय वाटत नाही. आता फुल एकदम थंड थंड वाटतंय आणि हवा पण लगेच डिसिपेट होऊन जाते. आपला रेडिएटर पण त्याचं काम करत असणार, बट मध्ये मध्येच तुम्हाला गरमीवाले एक वाफ जाणवेल पायाला, थोडा तेवढा बेअर करायला लागणार. बट ठीक आहे, it's not bearable असं ना, एवढी गरमी नाही आहे. ऑलमोस्ट पोचलेलो आहे सोनिया मोटर्स.
कुठली गाडी?
ठीक आहे, बाहेर आले ना हिमालयन.
हिमालयन आहे ना?
विसरला का काय मला? पहिली डिलिव्हरी दिलीस मला. हां.
ओके, सो number प्लेट आपली लागलेली आहे प्रॉपर रिबेट करून. ह्याचा जो इश्यू आहे तो मी सांगितलं, मी तुम्हाला बोलत होतो थोडंसं राईटला दिसतंय. तर हा स्क्रू बघा, ह्याच्यामध्ये ही मागे जागा आहे, ही म्हणजे बेसिकली पूर्ण गाड इथे मागे सरकलेलं आहे. इथून बघाल की हे जसं सेंटर्ड आहे ना, तसं त्या साईडने पण हे थोडंसं अजून मागे घेऊन त्या साईडने सेंटर्ड करायला पाहिजे. ह्या नटला ते मॅच झालं पाहिजे. तो थोडंसं राईट आहे, बट ठीक आहे, it's not a big deal. आपण फर्स्ट सर्व्हिसच्या वेळी सांगून करून घेऊ. अजून एक गोष्ट मी त्याला विचारली, ह्या बघा हा गॅप दिसतो इथे, हा गॅप का आहे असा? कारण मागून तर परफेक्टली आहे, म्हणजे एका साईडने फुल टाईट आहे, एका साईडने हा ठेवलेला आहे प्ले. तर ह्याच्याबद्दल पण त्याला काही आयडिया नाही, जो इकडे सर्व्हिस सेंटरचा आहे. आणि हे कवर मी घेतलं आहे, 1100 रुपयाचं कवर आहे रॉयल एनफिल्डचं ओरिजिनल बाईकचं वॉटर रेजिस्टंट कवर. तो हे आपण आता घेऊन चाललो आहे. आणि फर्स्ट सर्व्हिस आता जास्त लांब नाही, 274 किलोमीटर झालेले आहेत, फक्त 230 मोर. आता मी काय बॅग बिग पण आणली नव्हती, त्यामुळे मला हे असंच शर्टच्या आतमध्ये टाकून न्यायला लागतंय. <laughs> जुगाड जे सगळ्यांनी आयुष्यात कधी ना कधी केलाच असेल, पुस्तकं म्हणा, अजून काही बॅग्स म्हणा, काही अशा बऱ्याच गोष्टी पोरं कॉलेजच्या वेळी आणि आता अशा ऑफिस विफिसच्या टाईमला सुद्धा शर्टच्या आत टाकून नेत असतात. तर मस्त टॉप बॉक्स वगैरे असता माझा मागे, तर टॉप बॉक्समध्ये बरंच सगळं सामान घेऊन जाऊ शकलो असतो. लावूया, हळूहळू लावूया, तुम्हाला दिसेलच पुढे मी टॉप बॉक्स वगैरे पण लावणार आहे आता पुढे. मजबूत गरमी, अरे बाबा वाट लागली, वाट लागली आहे गरमीने. पायाचं तर पार हालत खराब झाली आहे, एवढं भाजतोय पाय, त्यात इंजिन हीट. इथे बघा टेम्परेचर आता 49 होतं, आता 48 झालं. ओव्हरऑल जो टेम्परेचर सेन्सर आहे वेदरचा तो थोडासा पुढे मागे असू शकतो, बट स्टील 40 तो, कारण म्हणजे इंजिनची हीट पण थोडी घेत असणार आहे बरोबर असं मला वाटतं. बट 47 डिग्रीज तरी असणारच आहे बाहेर, 46 47 डिग्रीज. आणि 46 डिग्रीज मुंबईमध्ये, ह्याला काय आहे ग्लोबल वॉर्मिंगची आय मजाही मजे. रस्तेच एवढे गरम असतील ना आता की बस टायरच वितळून चिकटून येणार आहेत बाहेर. अशाच ह्या वातावरणामुळे ना बाहेर निघायचं मनच नाही करत. म्हणजे काम असो काय, मॉडिफिकेशनबद्दल काही असो, राईड असो छोटीशी, कुठे निघायचं मनच नाही करत. एकदा सकाळी समजा थंड टाईममध्ये थोडंसं निघालोय, मग नंतर आपल्याला कम्प्लीटच करायची राईड तर ठीक आहे, ती गोष्ट वेगळी. बट 10-11च्या टाईमला कुठे निघायचा असा मग विचार केला तर असं होतं, अरे यार आता एका तासात 12 वाजणार, 12 सोड तर 11पासूनच एवढी गरमी चालू होते. मजबूत गरमी बाबा, मुंबईमध्ये राहू नका, लवकरात लवकर निघा इकडनं. मला पण नाही राहायचं मुंबईत, आपलं तर स्वप्नच आहे बाबा गावाला जाऊन सेटल व्हायचं आहे. हे सगळं तामझाम मुंबई दुनियादारी नाही पाहिजे बाबा आपल्याला. बघा हे जे आहे ना, हे 4000च्या आत ठेवणं आहे ना खूप पेशन्सची गोष्ट आहे. आता एवढा मस्त रोड आहे सरळ, बट आपण थोडी पण पळू नाही शकत. 80च्या स्पीडमध्ये काय होतं, हे बघ भाऊ कसं चाललाय, आपण नाही जाऊ शकत.
80 स्पीडने काय होतं, मी काल पुण्याला जाऊन आलो, अख्खा वेळ मी 80च्या आतच होतो. 80 बघितलंच नसेल मी, मला वाटतं काय 80 एकदाच मी 8 अंक पण बघितला असेल. 78 जास्तीत जास्त, 75 78 अशा स्पीडने चाललेलो आणि ते खूप कठीण पडतं यार, मनावर ताण येतो त्याचा खूप कमी स्पीडमध्ये चालवण्याचा, जेव्हा की गाडी एवढी केपेबल आहे. बट नाही, ते स्टार्टिंगच्या ब्रेकिंग पिरियडमध्ये केलं पण पाहिजे, कारण आपल्याला पुढे आयुष्यात खूप जास्त चालवायची ही गाडी. पहिले 500 नीट चालवले तर पुढचे 50,000 नीट जातील. सो इंजिनची काळजी घेणं फार इम्पॉर्टंट. पंखा ऐकताय का? रेडिएटरचा आवाज आहे. गरमी एवढी मजबूत झाली आहे की रेडिएटर पण पिदडला जात असेल पार. किती वेळ चालू होऊ मी. आपला number 4599, चढता क्रम आणि टोटल 9. एक number, एक नाही 9 number. चला आता आपण हे जे नवीन कवर आहे हे टाकून बघूया. मस्त उद्घाटन करू आत्ताच. चांगल्या बॅगमध्ये आहे त्याच्या रॉयल एनफिल्ड. I hope हे व्हावं नीट, कारण गाडी मोठी आहे ही आणि तो बोलला हे युनिव्हर्सल कवर आहे. मिररसाठी स्लॉट बीट आहे काय? रॉयल एनफिल्डची ब्रँडिंग आहे, बट मिररसाठी असं काही स्लॉट नाही आहे. Okay, let's see now. चायला एवढ्यातच आटपलं काय हे? नाही नाही नाही, आहे आहे. सायलेन्सर मजबूत गरम आहे, कळत नाही आहे टाकू की नको आत्ता कवर, लगेच जळायचं बिळायचं नाही ना. सगळ्यात पुढे ब्रँडिंग दिसली पाहिजे, बाकी हे लागतंय का नाही लागतंय ते तुमचं तुम्ही बघून घ्या म्हटले. बट असं मला वाटतं हे असं स्ट्रेच होऊन पूर्णपणे I guess this is good, म्हणजे गुड इनफ. सी साईडने बघता सगळं ऑलमोस्ट कवर आहे, फक्त टायरला मी ते अजून खेचू शकतो मी थोडंसं खाली तिकडे, इथे पण या साईडने पण ते येईल जेव्हा मी पूर्ण अख्खं टाकून घेईन. थांब जरा एक काम करतो, ह्याच्यावरनं टाकून बघतो आता. ॲक्च्युली फक्त मिररला स्लॉट दिला असता ना तर प्रॉपर झालं असतं सगळ्या साईडने. सध्या मी जरा बाहेर ठेवतो ह्याला. हे असं कळत नाही ना यार, हे हीट रेझिस्टंट वगैरे आहे का नाही. उगाच आपण लावायचो पहिल्याच दिवशी चिपकायचं, कसं होईल.
जी हालत खराब झाली आहे उन्हामध्ये बाहेर, गाडीच्या टेम्परेचरच्या मीटरवर दाखवत होतं 49 डिग्रीज, मुंबईमध्ये 49 डिग्रीज.
कमी जरी असेल ते टेम्परेचर सेन्सर नीट नसेल तरी 47 डिग्री 46 डिग्री मुंबईमध्ये आयुष्यात बघितलं नाही मी. मला वाटतं नागपूरला गेलेलो मी तेव्हा 50 बघितलेलं.
एनिवे, मी तुम्हाला जे बोललो की दोन प्रॉडक्ट्सचे unboxing करूया, हे दोन प्रॉडक्ट्स आहेत. हा आहे ग्रेनारोचा माईक, wirelessmic आहे आणि हा जेनेरिक व्हर्जन आहे, म्हणजे जेनेरिक नाही सॉरी, हा USB-C version आहे, म्हणजे अँड्रॉइड व्हर्जन. ह्याच्यामध्ये एक जेनेरिक व्हर्जन पण येतो ज्याच्यामध्ये ॲपलचं एक कनेक्टर असतं, ज्याच्यामध्ये लाईटनिंग कनेक्टर, बट आता आपल्याला ॲपलच्या ह्याची गरज नाही, फक्त सीची गरज आहे. कारण माझ्याकडे ॲक्च्युली एक कनेक्टर ऑलरेडी आहे जर मला मोबाईलला लावायला लागलं तर, बट फक्त सीची गरज आहे कारण मी हा माईक मोस्टली कॅमेरालाच लावणार आहे DJIला. सो हे एक आहे आणि हा आहे दुसरा मिनी tripod फ्रॉम Digitek. खूप हेवी tripod आहे, म्हणजे मला वाटलं नव्हतं की हा ॲक्च्युली एवढा हेवी असेल, but for the price it's the best. मला वाटलं की हा एवढं हेवी क्वालिटीचा tripod आला आहे, flexible जसा gorillapod बोलतात ना त्या टाईपचा हा tripod आहे. तर दोन्हीमध्ये बघूया काय काय वस्तू आपल्याला मिळतात. फर्स्ट tripod मध्ये बघूया. तर tripod तुम्हाला असं ह्या बॅगमध्ये येतो. छोटीशी खूपच तकलादू बॅग आहे जी अशी आता मी ट्रक केली तरी फाटेल, बट ठीक आहे, काहीच नसण्यापेक्षा काहीतरी आहे दिलं आहे त्यांनी, हेच खूप मोठी गोष्ट आहे. हा मेन tripod आणि ह्याच्यात एक मोबाईलसाठी एक माउंट आहे, म्हणजे मोबाईल कनेक्ट tripod वर लावण्यासाठी एक हा माउंट आहे. पण बाकी तुम्ही हा tripod जर बघाल तर हा खूप खूप हे आता हे मुव्हेबल आहे, म्हणजे हे तुम्ही हे करू शकता, ट्विस्ट अँड टर्न करू शकता. हे कुठे पण तुम्हाला असं लावायचं असेल, काही करायचं असेल, तसा तो हा tripod उभा राहतो. हा tripod तुम्ही असा उभा ठेवू शकता, कुठेही असा ठेवू शकता, किंवा कशालाही लावायचं असेल, let's say हा हात आहे, हाताच्या ऐवजी समजा कुठे पोल वगैरे आहे तर तुम्ही असा त्या पोलच्या भोवती असं गुंडाळू शकता पूर्ण असा, लाईक तो मूव्ह नाही होणार. हे तुम्ही बाईकला कुठेही तुमच्या गार्ड बीडला कुठेही असं लावू शकता. अशा टाईपचा हा tripod आहे. आणि मग तेव्हा गरज नसेल तेव्हा पूर्णपणे परत सरळ करून ठेवायचा. आणि मग आणि असाही वापरू शकतो, लाईक हा व्लॉगिंगसाठी हा सेटअप पण खूप चांगला आहे, असा पकडून समोर बघायचा फक्त. ह्याच्यामध्ये हा बॉल माउंट मुवमेंट आहे, तर ही बॉल माउंटची तुम्हाला मुवमेंट मिळते, पूर्ण फ्लेक्सिबिलिटी आहे काय कसाही ठेवण्यासाठी. इवन हा जो कटआउट आहे हा व्हर्टिकल ह्यांच्यासाठी आहे. सो या कटआउटमध्ये जर तुम्ही हे आणून इथे फिक्स केलं आणि हे फिक्स करून समजा तुम्हाला मोबाईल माउंट लावायचा असा उभा, तर तुम्हाला बेसिकली असा उभा सेटअप मिळतोय हा.
असा उभा मोबाईल लावून तुम्ही रील्स वगैरेसाठी शूट करू शकता. So it's a very good tripod. So ह्याच्यामध्ये म्हणजे वेट बॅलन्सिंगसाठीचा तो बबल असतो तो पण आहे. हे तुम्ही बघताय ग्रीन कलरचा हा जो बबल आहे हा तुम्हाला असं हॉरिझॉन्टल बॅलन्ससाठी, व्हर्टिकल बॅलन्ससाठी दोन्हीसाठी काम करेल. tripod मी घेतला आहे समवेअर अराउंड 550 रुपयाला मी हा घेतला आहे, जो की बँग फॉर the buck वाटतो मला. जेवढी ह्याची क्वालिटी हार्ड आली आहे ना त्याच्या बदल्यात मला हा खूप म्हणजे 550 रुपयासाठी हा मला खूप मस्त वाटला. Digitek कंपनी पण चांगलीच आहे, कारण मी आधी त्याचे काही कॅमेरा प्रोडक्ट्स वापरले आहेत, tripod आणि अशा लाईट्स वगैरे. आणि सेकंड जे प्रोडक्ट आहे ते आहे हे ग्रेनारोचा हा सिंगल माईक आहे. ह्याच्यामध्ये 2 माईक्सचा व्हर्जन पण येतं, म्हणजे रिसिवर एकच असतो बट माईक तुम्हाला 2 मिळतात. बट मला त्याची काही गरज नव्हती, सो मी एकच मागवला. हां, हे बघा तुम्हाला इथे लिहिलेलं दिसेल, हे आहे जेनेरिक व्हर्जन. ह्याच्यामध्ये आहे एक फक्त ॲपलचा एक USB connector येतं आणि मी अँड्रॉइड व्हर्जन घेतो ज्याच्यामध्ये फक्त C channel येतं. सो प्लग अँड प्ले आहे, 20 मीटर्स रिसेप्शन आहे. आता ह्याचं मी टेस्ट नाही केलं आहे, बट let's say की हे काम करतं. आणि बघूया आतमध्ये कसं येतं. हे ॲक्च्युअल माईकची केस आहे, छोट्याशा प्लास्टिकमध्ये, क्यूटशी छोटीशी क्लीन केस आहे. ही तुम्हाला फक्त एवढी कॅरी केलीत तरी तुमचं सगळं काम होतं आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला येतो हा एक माईक, हा याच्याबरोबर ऑलरेडी एक क्लिप लागलेली आहे आणि हा त्याचा रिसिवर. हे तुमच्या USB सीच्या कुठल्याही पोर्टमध्ये, मोबाईलमध्ये असो, कॅमेरामध्ये असो, कुठेही हे लागतं. आणि तिथे आपलं तिथून मग हा माईक स्टार्ट करायचा. आता हे ऑन केलं, ऑनचं बटन इथे राईट साईडला आहे. हे स्टार्ट केल्यावर तुम्हाला इथे लाईट दिसली. हां, ही लाईट कनेक्ट झाल्यावर ग्रीन होते. सो ग्रीन फॉर्म होते, म्हणजे ब्लिंक नाही करत. आणि अशा प्रकारचा हा क्यूटसा आपला माईक आहे. आता हे चार्जिंग, हे रेड जे दिसतंय कारण ही केस माईकला चार्ज करते. सो बेसिकली केसला तुम्ही USB सीने चार्ज करू शकता आणि केससुद्धा ह्याला चार्ज करते. आणि I guess याचा बॅटरी बॅकअप समवेअर 1.5 तास वगैरे मग असं वाटलं, ऐकलेलं मी, मला माहिती नाही. मी तुम्हाला नक्की कन्फर्म करून सांगतो याचं बॅटरी बॅकअप किती आहे. बट हे एकदम क्यूट कॉम्पॅक्ट केस आहे. याचं जे ऑडिओ आहे ती कशी येते हे पण मी तुम्हाला सांगतो. त्याच्यावर 1 वर्षाची वॉरंटी आहे. बेसिक माईक आहे, काम करतो. आणि मला हा पडला आहे 1500ला काहीतरी मला पडलेला. आणि त्याच्यावर अचानक काहीतरी जेव्हा मी चेकआउट करायला गेलो तेव्हा मला डायरेक्ट 150 रुपये ऑफ असं डिस्काउंट हे मिळालं. सो बेसिकली मला हा 1350, 1350 रुपयाला पडला. आणि हा माझा जो tripod आहे, हा मला 550 रुपयाला पडला. सो दोन्ही पण मस्तपैकी 1900 रुपयात ह्या दोन्ही वस्तू मला मिळाल्यात. ह्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. हा बेस्ट माईक आहे. मी ॲक्च्युली बरेचसे यूट्यूबर्स जे आत्ता माईक्स वापरतायत त्याच्याबद्दल रिव्ह्यूज बघून वगैरे हा माईक मागवला आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये डबल वाला पण घेऊ शकता, जो अराउंड 2200 रुपयाला वगैरे येतो आणि त्यावर पण काही वाउचर वगैरे तुम्हाला मिळू शकतं. ह्या प्राईस पॉईंटसाठी बेस्ट क्वालिटी मी म्हणेल तुम्हाला या माईकमध्ये मिळते. जर तुम्ही नवीन यूट्यूबर आहात किंवा नवीन रीलसाठी तुम्हाला काहीतरी माईक हवा आहे तर मग हा बेस्ट ऑप्शन असेल. Try this. Okay, so आत्ता मी हा माईक आपल्या कॅमेराला कनेक्ट केलेला आहे. आता तुम्हाला दिसतंय याच्यामध्ये ग्रीन कलरची लाईट दिसते, हे स्टेबल आहे, सो that हा आता माईक कनेक्टेड आहे आणि मला पण दिसतंय स्क्रीनवर की साऊंडचा जो बार आहे तो माईकवर कनेक्ट होतोय. सो आता तुम्हाला जे काही सॅम्पल ऐकू येतं आहे हे या माईकचं आहे आणि I think मी ह्याचा जो सॅम्पल ऐकलं आहे आधी स्वतःच्या व्हिडिओजमध्ये, त्यामध्ये ह्याचा आवाज खूप बेटर आहे. म्हणजे जो मी आधीचा माईक एक्सपिरियन्स केला आहे तो आणि इवन माझ्या हेल्मेट माईकपेक्षा किंवा हेल्मेट माईकच्या लेवलचंच आहे असं म्हणू शकता. हेल्मेटचा माईक हा पूर्णपणे वायर्ड आहे, बट तो टाईप सीच कनेक्टेड आहे, बट त्या वायर्ड माईकच्या हिशोबाने हा माईक ब्लूटूथ असूनसुद्धा खूप बेटर परफॉर्म करतो आहे. सो मी खरंच तुम्हाला रेकमेंड करेन की जर तुम्ही एक पॉडकास्ट असो किंवा रँडम पीपलशी जाऊन बोलता वगैरे अशा टाईपचे व्हिडिओज करत असाल किंवा इन जनरल ब्लॉगिंग करत असाल तर स्वतःच्या फोनसाठी फक्त एक हातातला स्टँड घ्या, हा माईक घ्या, फोनला टाईप सीने कनेक्ट करा आणि हे कॉलरवर लावून डायरेक्टली क्रिस्टल क्लिअर ऑडिओ मिळवा. बेस्ट माईक आहे, ह्याच्याहून बेटर तुम्हाला मिळणारच नाही ह्या प्राईस रेंजमध्ये. सो आता मी ह्या माईक आणि tripod आणि आपला पास काम झालं आहे number प्लेटचं, या तीन गोष्टी केलेल्या आहेत. हापूसने पण पसरून घेतलेलं आहे सगळ्या वस्तूंमध्ये, आता मी पण पसरतो. सो या व्लॉगमध्ये एवढंच, आपण भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.